जिल्हा परिषद शाळा आणि सरकारी शाळांची गुणवत्ता कमी असते असं कायमच म्हटलं जातं. मात्र या गुणवत्तेमागे शिक्षकांना असणारी अतिरिक्त कामे हे एक महत्त्वाचं कारण असल्याचं आता बोललं जातं आहे आणि शिक्षणमंत्रीसुद्धा त्यावरती काम करत आहेत. त्यामुळे मार्च आणि एप्रिल या दोन महिन्यांसाठी विशेष जी आर काढण्याबाबत शिक्षण मंत्र्यांना आता मागणी करण्यात आलेली आहे आणि या निर्णयाकडे आता संपूर्ण राज्याचं लक्ष आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. माहे मार्च व एप्रिलमधील शिक्षक क्षमतावृद्धी प्रशिक्षण व स्क्वॅप इत्यादी उपक्रमामुळे राज्यातील शिक्षक व विद्यार्थ्यांमध्ये अस्वस्थता पसरत असल्याने त्याबाबत योग्य ते निर्णय घ्यावेत या आशयाचे निवेदन महाराष्ट्र पुरोगामी प्राथमिक शिक्षक संघटनेच्या वतीने राज्याचे शालेय शिक्षण मंत्री नामदार दादाजी भुसे यांना नुकतेच मेलद्वारे पाठवण्यात आले. मार्च हा महिना वर्षभरात शिकवलेल्या पाठ्यक्रमाच्या उजळणीचा व माहे एप्रिल हा महिना उर्वरित उजळणीसह परीक्षा घेऊन पेपर तपासणी व मूल्यांकनाचा असतो. मात्र हे काम न करता शिक्षक या महिन्यात वेगळ्याच कामांमध्ये व्यस्त आहेत. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या मूल्यमापन या वर्षातील महत्त्वाच्या कामाकडे दुर्लक्ष होत आहे. माहे मार्च व एप्रिल महिना विना माहिती, विना प्रशिक्षण, विना सभा घोषित करणे. माहे मार्च व एप्रिल महिन्यात शिक्षकांना फक्त शिकवण्याचेच काम असायला पाहिजे. मात्र सातत्याने पाठवावी लागणारी माहिती, सभा व प्रशिक्षणासाठी शिक्षकांना शाळेबाहेर ठेवणे यामुळे या महत्त्वाच्या महिन्यात ते विद्यार्थ्यांकडे पूर्ण लक्ष देऊ शकत नाही. त्यामुळे माहे मार्च व एप्रिल महिना विना माहिती, विना प्रशिक्षण आणि विना सभा असा घोषित करण्यात यावा, असं उपरोक्त विषयांचा गांभीर्याने विचार करून राज्यातील प्राथमिक शिक्षणाच्या हिताचे योग्य निर्णय व्हावेत अशी मागणी संघटनेच्या वतीनं शिक्षणमंत्री दादाजी भुसे यांना करण्यात आली आहे.